नमस्कार, Gayatri Recipes आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरण फ्राईज. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
मी छोटा सुरण घेतलेला आहे एक, मीठ, चाट मसाला, मिरची पावडर आणि लिंबू. सुरणाच्या वरची साल काढून टाकायची आहे आपल्याला. सुरणाच्या वरची साले सगळी काढून टाकलेत आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलाय. आता ते आपण चिरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे काप करू शकता, फक्त त्याचे काप पातळ करायचे नाहीत, जाडच ठेवायचे आहेत. जाड ठेवल्यामुळे त्याला चव छान लागते. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे सुरणाचे काप तळून घेऊया. हे बघा, सुरणाचे काप तळून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपण सगळे सुरण असं तळून घेऊया. आपण सुरणाच्या कापला आता आपण तिखट आणि मीठ लावून घेऊया. दोन्ही साईडून व्यवस्थित लावून घ्यायचे. थोड्याशा सुरणाच्या कापावरती आपल्याला तिखट, मीठ आणि आमचूर पावडर लावायची आहे. आणि थोड्याशा सुरणाच्या कापावरती तिखट, मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही करू शकता. तळलेले सुरण खूप छान चवीला लागतात. हे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तर खूप छान चव लागते.
फ्राईज बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.